राज्याच्या राजकारणात खळबळ उडवून देणारी बातमी, आताची सर्वात महत्त्वाची बातमी. शिंदे गटाच्या मंत्र्याने एकनाथ शिंदे हे भाजपाच्या दबावाखाली आहेत व ते भाजपाच्या जाळ्यात अडकले आहेत असा सनसनाटी आरोप व एक मीडियासमोर मोठी कबुली दिलेली आहे. नेमकं झालंय काय ते सविस्तर बघूया. लोकसभेचं महाविकास आघाडीचं जागावाटप झालं. उद्धव ठाकरेंनी सुद्धा त्यांच्या एकवीस जागा घेऊन त्यांचे उमेदवारसुद्धा जाहीर केले, परंतु एक एकनाथ शिंदे यांच्यासोबत आलेले तेरा खासदार या सर्वांना तिकीट मिळवण्यात शिंदे अपयशी ठरले आहेत. आज त्यांचेच सहकारी आणि माजी मंत्री सुरेश नवले यांनी शिंदे हे भाजपाच्या जाळ्यात अडकले आहेत असं मीडियासमोर कबुली दिली. भाजपाने त्यांचा विश्वासघात केला असून तेरा खासदारांना तर तिकीट दिलं नाही, मात्र ज्या नाशिकची, कोकणची आणि ठाणे कल्याणची जागासुद्धा अधिकृतरित्या अजून जाहीर केलेली नाही. त्यामुळे भाजपाने हा विश्वासघात करून शिवसेना कमी करण्याची चाल खेळल्याचा सुद्धा आरोप शिंदे गटाचे नेते आणि माजी मंत्री सुरेश नवले यांनी मीडियाशी बोलताना सांगितलं. त्यामुळे शिंदे हे भाजपाच्या दबावाखाली आहेत व ते आपल्या जागा स्वतः जाहीर करू शकत नाहीत असंही त्यांनी सांगितलं. त्यामुळे भाजपाला जे जे मित्र जवळचे आहेत त्यांचा विश्वासघात करतात असंच यासमोरून दिसून आलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिंदे भाजपाच्या जाळ्यात अडकले आहेत का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद.